तुम्हा सगळ्यांचं sirs English अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज आपण काही मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. ती चर्चा म्हणजे काय की तुम्हाला जर चांगलं स्पीकर म्हणजे इंग्लिश स्पीकिंगमध्ये बोलणारं व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला काही उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, if you want to be a good speaker, you have to follow some points. Step by step I am going to explain you. पहा, कुठले कुठले पॉईंट्स आहेत ते बघा. बघा, जेव्हा तुम्ही इंग्रजी बोलायला शिकता त्याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी तुम्हाला त्या फॉलो करायच्या आहेत, तेव्हाच तुमचं ते बोलणं हे इफेक्टिव्ह राहतं. बघा, नॉर्मली जेव्हा आपण बोलतो, बघा, जो कॉमन पर्सन आहे ज्यावेळेस तो इंग्लिश बोलतो त्यांचं, सॉरी, आपली मातृभाषा घ्या, मी तुम्हाला इंग्लिश नाही म्हणत, मातृभाषा घ्या, you take your mother tongue. बघा, मातृभाषा जी आपण बोलतो कॉमनली ती बघा, आणि एखादा लेखक किंवा एखादा ऑरेटर म्हणजे जो नेता असतो किंवा जो संभाषण किंवा भाषण देत असतो त्यांचं भाषण पहा किंवा त्यांचं बोलणं बघा, त्यांचे शब्दांची रचना बघा, त्यांचे बोलण्याचे हावभाव, त्यांच्या बोलण्यात कुठल्या कृती तुम्हाला दिसून येतात, ह्या गोष्टी बघा. ते काही गोष्टी फॉलो करतात म्हणून त्यांचं बोलणं हे काय असतं, इफेक्टिव्ह. तसं आपलं असतं का? नाही. मग त्यासाठी आपल्याला काय की काही गोष्टी आपल्याला फॉलो करायचे, म्हणजेच तुम्हाला step by step, step by step I am going to explain you. See, first point is your be courteous. बघा, बी कर्टियस. बी कर्टियस म्हणजे काय की सौजन्याने वागा, म्हणजे सौजन्य, तुम्ही कसे सज्जन आहेत, एकदम व्यवस्थित. बी कर्टियस म्हणजे एकदम सौजन्याने तुम्ही एखाद्याशी वागा, म्हणजे तुम्ही एकदम रूडली वागू नका. ओके, तुम्ही त्यासाठी काय, तुम्ही एकदम मवाळकीने बोला, राईट. बघा, नेक्स्ट पॉइंट आहे तुमचा काय की थिंक बिफोर स्पीक, म्हणजेच विचार करून बोला. बघा, तुम्ही पटकन लगेच बोलायचं नाही की क्विक रिस्पॉन्स नाही द्यायचा, थोडंसं तुम्ही विचार म्हणजे विचार करण्यासाठी थोडासा वेळ घ्या, 1 मिनिटं घ्या, 2 मिनिटं घ्या, then you speak whatever you want to speak, whatever you want to put या bring forward your any point. Okay, so you think before you speak. म्हणजे काय होईल की तुमचा तो मुद्दा तुम्हाला व्यवस्थित समजवता येईल, आणि समजवता आलं म्हणजे काय की तुम्ही एक चांगले स्पीकर असं त्यातनं एक दिसून येतं, right. Think before you speak. Okay, म्हणजेच काय की दुसरा मुद्दा काय, विचार करून बोला. तिसरा आहे बी पोलाइट. काय तिसरा जो आहे Be polite. Polite म्हणजे काय? नम्र. Be polite, तुम्ही नेहमी काय विनम्र राहा किंवा नम्र राहा, म्हणजे उद्धट राहू नका. राईट? विनम्रतेने बोला किंवा नम्रतेने सगळ्यांशी वागा किंवा बोला. त्यानंतरचा आहे show interest in others. Okay, त्यानंतरचा पहा, शो इंटरेस्ट इन अदर्स म्हणजेच पहा, आता समोरचा तुमच्याशी बोलतोय, काय, someone is talking with you आणि you are neglecting या you are ignoring him. Okay, म्हणजे तुम्ही काय करताय, तुम्ही त्याला इग्नोर करताय किंवा त्याला तुम्ही बघत नाहीये. राईट? म्हणजे काय होतं की तुम्ही जर नाही बघितलं तर काय होणार की समोरचा व्यक्ती काय समजेल की अरे बाबा ह्याला याच्यामध्ये काय इंटरेस्ट नाही. शो इंटरेस्ट इन अदर्स म्हणजे लोकांमध्ये थोडंसं तुम्ही इंटरेस्ट दाखवा, म्हणजे जर समोरचा काय म्हणत असेल तर तुम्ही ऐकून घ्या की what he wants to say. Okay, पहा त्यानंतरचा आहे be cheerful and good humour. Be cheerful and good humour म्हणजेच काय की नेहमी काय तुम्ही प्रसन्न चित्त राहा, म्हणजे नेहमी तुम्ही आनंदित राहा आणि विनोदी राहा, म्हणजे थोडक्यात काय की हसरे राहा, प्रसन्न आणि हसरे राहा, म्हणजे नेहमी असं चेहऱ्यावर दुःख नका दाखवू, दुःख नका दाखवू, नेहमी कसं राहा तुम्ही हसत राहा आणि मनाने प्रसन्न राहा. त्यानंतर आहे don't argue. बघा खूप छान मुद्दा आहे, don't argue without any reason, किंवा ह्यालाच तुम्ही अननेसेसरीली पण म्हणू शकता. बघा, don't argue without any reason किंवा don't argue unnecessarily. बघा काही लोकांचं कसं असतं की ते वादविवाद घालतच असतात तिथं, म्हणजे काय म्हणतात त्याला, तो मुद्दा असो की नसो, राईट? मग त्याच्यामुळं मी काय करा, what you do, don't argue without any reason. Without reason म्हणजे काय, विदाउट एनी रिझन, कारणाशिवाय तुम्ही आर्ग्यू करू नका.
कारण असेल तर तुम्ही आर्ग्यू केलं, that is okay, right? तर कारण नसेल, तुम्ही आर्ग्यू करताय, that is not good for you, for your speaking या for your good speaker. Okay, बघा, लोक तुमचं ऐकणार नाहीत जोपर्यंत तुम्ही गुड स्पीकर व्हायचं असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी फॉलो कराव्याच लागणार. जसे की पहा, पहिला be courteous, think before you speak, be polite, show interest in others. नंतर आहे be cheerful and good humour. Okay, नंतर आहे don't argue without any reason किंवा अननेसेसरीली. त्याच्यानंतर आहे don't mumble. बघा, मी हे जे पॉईंट सांगतोय तुम्ही फॉलो करा. Don't mumble म्हणजे काय की तुम्हाला जे काय बोलायचंय, whatever you want to speak, speak very clearly. It means you have to speak neutral accent. म्हणजे समोरच्याला कळलं पाहिजे की exactly what you want to say. नाहीतर तुम्ही हम्म, हा मनात तोंडातल्या तोंडात बोलू नका. म्हणजे काय होईल की समोरच्याला काय म्हणायचंय तुम्हाला ते समोरच्याला कळणार नाही. ओके, क्लिअरली बोला, स्पष्ट बोला, म्हणजे तुम्हाला काय तुमच्या डोक्यात आणि काय मनात आहे, you speak with him. Okay, या देम. आता त्याच्यानंतरचा आहे, त्यानंतरचा पॉईंट आहे बघा, बोलताना अवॉइड टू मच स्लँग. बघा, जसं आपण मराठी भाषेमध्ये जशी एक अशिष्ट भाषा म्हणजे तिला आपण इंग्रजीमध्ये स्लँग लँग्वेज म्हणतो. म्हणजे काही शब्द आहेत स्लँग वर्ड्स, ते शब्द तुम्ही जिथं तुम्हाला बोलायचे तिथंच तुम्ही ते वापरा. Okay, otherwise you don't use those words and those sentences. जेणेकरून काय होईल की तुम्हाला जे इम्प्रेशन किंवा जे तुमचं effectiveness you have to earn, म्हणजे जे तुम्हाला इफेक्टिव्हनेस जे कमवायचे ते तुम्हाला कमवता येणार नाही. त्यासाठी avoid too much slang language असेल, सॉरी स्लँग सेंटेन्स असतील किंवा स्लँग वर्ड्स असतील. ओके, ह्याच्यात काय होईल की तुम्हाला बोलताना जिथं तुम्हाला जोर देऊन बोलायचंय, आता बघा what the hell you are doing हे तुम्ही कधी बोलता, हेल हे जेव्हा तुम्ही रागात असता ना त्यावेळेस तुम्ही बोलता, राईट? मग जिथं तुम्हाला बोलायचंय तेव्हाच तुम्ही तिथं ते वापरा. ओके, त्यानंतरचा आहे पहा, त्यानंतरचा मुद्दा, ओके, त्यानंतरचा मुद्दा आहे don't tell personal experiences awkwardly. बघा खूप छान आहे. Don't tell your personal experiences awkwardly.
बघा कसं असतं, ज्यावेळेस तुम्ही एखादा तुमचा प्रसंग तुम्ही किंवा पर्सनल एक्सपिरियन्स तुम्ही शेअर करता, तो तुम्ही आहे ना, म्हणजे एका म्हणतात की त्याला असं म्हणजे तुमच्या शब्दामध्ये काय असलं पाहिजे की आत्मविश्वास असला पाहिजे. काय की तुम्ही जे अनुभव केलाय तो तुम्ही एकदम आत्मविश्वासाने तुम्ही समोरच्याला सांगा. जसे की तुम्ही लाजत काजत सांगू नका, राईट, म्हणजे भोंगळपणाने सांगू नका, एकदम कॉन्फिडेंटली सांगा की हा माझा एक्सपिरियन्स आहे, मी हा अनुभव घेतलेला आहे. म्हणजे काय होईल की तुम्ही जेव्हा बोलणार तेव्हा तुमचा बोलण्याचा इफेक्ट हा समोरच्यावर होणार. पहा अजून काही असेल, एक मुद्दा पाहूयात कुठला आहे ज्यामध्ये शेवटचा. ठीक आहे फ्रेंड्स, हे तुमचे मुद्दे आहेत. पहा मी तुम्हाला परत एकदा रिपीट करतो. बी कर्टियस म्हणजेच सौजन्याने राहा. Think before speak म्हणजेच बोलण्याआधी विचार करा. नंतर बी पोलाइट, विनम्रतेने राहा म्हणजे नम्रपणे बोला किंवा नम्रपणे वागा. शो इंटरेस्ट इन अदर्स, दुसऱ्यांमध्ये थोडासा तुम्ही इंटरेस्ट दाखवा. Be cheerful and good humoured म्हणजेच मन प्रसन्न राहा आणि हसरे राहा. नंतर आहे don't argue without any reason किंवा अननेसेसरीली, म्हणजेच विदाऊट रिझन म्हणजे काही कारण नसताना किंवा अननेसेसरीली आर्ग्युमेंट करू नका. नंतर आहे don't mumble म्हणजे तोंडातल्या तोंडात बोलू नका. अवॉइड टू मच स्लँग म्हणजेच स्लँग वर्ड्स आणि स्लँग सेंटेन्सेस शक्य असेल तेव्हाच वापरा, नसेल तर वापरू नका, don't use. नंतर आहे don't tell your personal experiences awkwardly. तुमचा जो काही एक्सपिरियन्स आहे तो एकदम ठामपणे आणि एकदम कॉन्फिडेंटली तुम्ही सांगा, भोंगळपणाने सांगू नका. ओके, लाजत काजत सांगू नका. पहा हे काही मुद्दे आदर्श संभाषण करता होण्याचे उपाय आहेत, फॉलो करा म्हणजे you can be a good speaker in future if you follow these points. So friends, I hope you understood this lecture, and if you are new on my channel, so please subscribe that red one button, and if you like my channel, if you like my lecture, so please like my video and don't forget to subscribe. And next session I'll take how to do a conversation. Okay, म्हणजे कॉन्व्हर्सेशन कसं करायचं यावर मी एक कॉन्व्हर्सेशनचं एक तुम्हाला लेक्चर घेणार आहे. तर तोपर्यंत टिल the time, Jai Hind, Jai Maharashtra.